आरंभ दिवस 10वा. प्रश्न 1. ऑपरेशन राहत कोणत्या आपत्तीच्या वेळी सुरू करण्यात आले? 1. दंगल, 2. पूर, 3. युगल, 4. निवडणूक. उत्तर पूर. प्रश्न 2. 2013मध्ये उत्तराखंड पूरग्रस्तांना वाचवण्यासाठी भारतीय वायुसेनेने कोणते ऑपरेशन केले होते? 1. ऑपरेशन मेघदूत, 2. ऑपरेशन राहत, 3. ऑपरेशन नमस्ते, 4. ऑपरेशन विजय. उत्तर ऑपरेशन राहत. प्रश्न 3. ऑपरेशन नमस्ते हे कोणत्या कारणासाठी सुरू करण्यात आले होते? 1. कोरोना महामारी नियंत्रणासाठी, 2. पूरग्रस्तांसाठी, 3. युद्धासाठी, 4. स्थलांतरासाठी. उत्तर कोरोना महामारी नियंत्रणासाठी. प्रश्न 4. ऑपरेशन मेघदूत कोणत्या प्रदेशाशी संबंधित आहे? 1. सियाचीन हिमनदी बचाव मोहीम, 2. बाढग्रस्त मदत, 3. कोरोना महामारी, 4. जम्मू काश्मीर निवडणूक. उत्तर सियाचेन हिमनद बचाव मोहीम. प्रश्न 5. ऑपरेशन राहत 2015 मुख्यतः कोणत्या देशातील भूकंप पीडितांना मदत करण्यासाठी होते? 1. श्रीलंका, 2. नेपाळ, 3. भूतान, 4. बांगलादेश.
उत्तर नेपाळ. मेमरी ट्रिक: राहत बरोबर मदत बरोबर पूर आपत्ती. नमस्ते बरोबर कोरोना दूर राहण्याची आठवण नमस्ते. मेघदूत बर्फ बरोबर सियाचेन. मेघ, हिम, दूत बरोबर सैनिक. राहत 2015 बरोबर नेपाळ भूकंप. प्रश्न 6. 2025ची जागतिक साक्षरता दिवसाची थीम काय आहे? 1. डिजिटल युगात साक्षरतेला प्रोत्साहन देणे. 2. साक्षात्कार होणे. 3. माहिती डिजिटल युगातील. 4. प्रोत्साहन देणे. उत्तर 1. स्पष्टीकरण. डिजिटल युगात साक्षरतेला प्रोत्साहन देणे म्हणजे केवळ वाचन लेखन साक्षरतेपुरते मर्यादित न राहता डिजिटल साक्षरता वाढवणे होय. लोकांनी संगणक, मोबाईल, इंटरनेट आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर करता यावा. माहिती, शिक्षण, शासकीय सेवा आणि रोजगार संधींमध्ये डिजिटल माध्यमातून सहभाग वाढावा. डिजिटल अंतर, डिजिटल डिवाइड कमी करून सर्वांना तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा. प्रश्न 7. डिजिटल साक्षरता अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? 1. 2012, 2. 2014, 3. 2015, 4. 2017. उत्तर 3. 2015. प्रश्न 8. डिजिटल इंडिया अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? 1. सर्वांना वीज पुरवठा करणे. 2. डिजिटल साक्षरता आणि कनेक्टिव्हिटी वाढवणे. 3. शेतकऱ्यांना अनुदान देणे. 4. पर्यटन प्रोत्साहन. उत्तर 2. डिजिटल साक्षरता आणि कनेक्टिव्हिटी वाढवणे. प्रश्न 9. PMG दिशा, PMG दिशा ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? 1. ग्रामीण डिजिटल साक्षरता. 2. उद्योग वृद्धी. 3. महिला सुरक्षा. 4. पायाभूत सुविधा.
उत्तर 1, ग्रामीण डिजिटल साक्षरता. प्रश्न 10. डिजिटल साक्षरतेमुळे सर्वात जास्त फायदा कोणाला होतो? 1, ग्रामीण व दुर्लक्षित वर्ग. 2, केवळ शहरातील लोकांना. 3, केवळ शेतकऱ्यांना. 4, केवळ विद्यार्थ्यांना. उत्तर 1, ग्रामीण व दुर्लक्षित वर्ग.